घराचा दरवाजा उघडल्याबरोबर उमेशने सुमनच्या दोन जोरदार कानाखाली लगावल्या. अचानक मार खाल्ल्यामुळे सुमन जोरात खाली पडली. आपल्या आईची अशी अवस्था पाहून सुमनची 2 वर्षाची मुलगीही रडू लागली. सुमन घाबरत आपल्या उमेशला, नवऱ्याला म्हणाली की मी असे काय केले आहे, तुम्ही मला मारले आहात. उमेश तिच्यावर दात खात म्हणाला की अगं मूर्खबाई, मी तुला सांगितलं होतं ना की पार्टीमध्ये कोणासोबत बोलायचं नाही. मूर्ख गावंढळबाई कुठली, काहीसुद्धा समजत नाही. आपल्या नवऱ्याचं बोलणं ऐकून सुमनच्या डोळ्यात अश्रू आले. तिला समजत नव्हतं की नक्की तिची काय चूक झाली आहे, तिने असे काय मोठे काम केले आहे. हिंमत करून सुमन त्याला म्हणाली की नेमकं मी काय केलं आहे तुम्ही सांगाल का? त्यावर उमेश रागाने म्हणाला, सांगू का तू काय केलं आहेस? तू माझ्या मित्राला काय म्हणाली होतीस की तुम्ही मला इंग्लिशमध्ये जे काही बोलत आहात ते कळत नाही, तुम्ही माझ्यासोबत मराठी बोलाल. तेव्हा सुमनला आठवलं की ती उमेशच्या मित्राला तशी बोलली होती, कारण तो इंग्लिशमध्ये तिला काहीतरी प्रश्न विचारत होता आणि सुमनला जास्त इंग्लिश येत नव्हते. तिचं शिक्षण मराठी माध्यमातून 9वीपर्यंत झालं होतं. सुमनचं 9वीपर्यंत शिक्षण झालं होतं. सुमनचं लग्न तिच्या चुलत्याच्या मित्राच्या मुलासोबत म्हणजेच उमेशसोबत झालं होतं. उमेश एक सरकारी खात्यात नोकरी करत होता. सुमनचे वडील एक शेतकरी होते आणि तिची आई एक सामान्य गृहिणी होती. सुमन तिच्या आई-वडिलांची एकुलती एक मुलगी होती आणि तिचे आई-वडील आपल्या मुलीला लग्नात भरपूर काहीतरी देणार होते आणि हुंड्याच्या लोभापायी उमेशच्या घरचे पण या लग्नाला तयार झाले. सुमन रंगरूपाने, गुणांनी व्यवहारशील, सामाजिक आणि संस्कारी स्त्री होती आणि तिच्या विपरीत उमेश होता. तो खूपच अहंकारी आणि असंस्कारी असा मुलगा होता. त्याला त्याच्या पदाचा आणि प्रतिष्ठेचा खूप अभिमान होता. तो त्यांच्यापुढे कोणाला जास्त किंमत देत नव्हता आणि खास करून तर तो त्याच्या बायकोला सुमनला तर पायाची धूळच समजत होता. त्यांच्या मनी बायको फक्त शारीरिक सुखासाठी आणि घरातील कामासाठीच असते असं त्याचं मत होतं. उमेश आणि सुमनच्या लग्नाला 3 वर्ष झाले होते. या 3 वर्षात असा एक पण दिवस गेला नाही की ज्या दिवशी त्याने तिला टोमणा मारला नसेल. रोज तिला तिच्या साध्या राहण्यावरून कमी शिकल्यामुळे तर टोमणे देत असायचा आणि टोमण्याबरोबर तो तिच्यासोबत हिंसाचार पण करत होता. छोट्या छोट्या गोष्टीसाठी तिच्यावर ओरडणे, तिला मारणे हे तर त्याच्यासाठी खूप साहजिक झाले होते.
या रोजच्या रोजच्या भांडणामुळे, किरकिरीमुळे सुमनला आता खूप मनस्ताप होत होता. पण आज तिने ठरवलं होतं की काही झालं तरी गप्प बसायचं नाही. तिने सगळ्यात पहिल्यांदा तिचे अश्रू पुसले आणि हिमतीने उठून उभी राहिली आणि उमेशच्या डोळ्यात डोळे घालून त्याला म्हणाली की मला इंग्लिश बोलायला येत नाही म्हणून अजिबात लाज वाटत नाही. मला जास्त इंग्लिश येत नाही याचा अर्थ माझ्यात काहीतरी कमी आहे असं मला अजिबात वाटत नाही. आपल्या बायकोचं बोलणं ऐकून उमेशला खूप राग आला. त्याने जोरात तिच्या केसांना पकडले आणि ओढले आणि म्हणाला की आज तुझी जीभ खूपच चुरचूर चालायला लागली आहे. हे बघ बावळट बाई, तुला काडीची सुद्धा कोणी किंमत देत नाही. तुझी या घरात राहण्याची सुद्धा लायकी नाही आणि तुला तुझी अशी काहीच ओळख नाही. ज्या दिवशी मी तुला या घरातून हाकलून देईन ना, त्या दिवशी तुला भीक मागून जगावं लागेल. तुझ्यासारख्या अडाणी बाईला कोणी सुद्धा नोकरी देणार नाही. तुझ्यासाठी फक्त एकच काम आहे, ते म्हणजे तू फक्त दुसऱ्याच्या घरी जाऊन धुणे भांडे करू शकशील. तेव्हा तुझं पोट भरेल आणि तुला मानसन्मान मिळणं तर लांबची गोष्ट आहे. कारण एका घटस्फोटी स्त्रीला समाजामध्ये काहीच मानसन्मान नसतो. समजलं का? फक्त तुझ्या वाटेला तिरस्कार येईल. तू माझी बायको आहेस आणि तुझा नवरा एक सरकारी नोकरीवाला आहे. त्यामुळे लोक तुझी इज्जत करत आहेत आणि हीच तुझी खरी ओळख आहे. 2 वर्षाच्या मुलीला सुमनने कडेवर घेतलं आणि म्हणाली की हो, म्हणजे 3 वर्षापासून मी धोका खात होती. मला वाटले की तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता, पण प्रेम नावाची तर तुमच्याकडे गोष्ट पण नाही. मी तर या 3 वर्षात फक्त तुमच्यावर प्रेम केलं, त्यामुळे तर तुमचं प्रत्येक म्हणणं टोमणं आणि अत्याचार सहन केले. दगडाचे काळीज असलेल्या माणसाला जीव लावण्यापेक्षा स्वतःच्या काळजावर दगड ठेवून एकटं राहिलेलं बरं. पण एक ना एक दिवस तुम्ही माझ्या प्रेमाची किंमत ओळखायला. मला वाटले की एक ना एक दिवस मी माझ्या प्रेमाने तुम्हाला बदलेल, परंतु हा माझा भ्रम होता. मला हे माहीत नव्हतं की नवरा बायकोमध्ये पण प्रतिस्पर्धा असते. ठीक आहे उमेश, आज मी तुझ्या आयुष्यातून कायमची निघून चालली आहे आणि आता तुम्ही तुमच्या स्टँडर्डला शोभेल अशी दुसरी मुलगी आणा आणि लग्न करा. मी तुम्हाला घटस्फोटाचे पेपर पाठवून देते. आणि असं म्हणून सुमन तिचं आणि तिच्या मुलीचं सामान घेऊन कायमची तिच्या आईवडिलांकडे गावी निघून गेली. वाईट काळात पण सुमनने हार मानली नाही.
समाजाचे टोमणे ऐकून पण ती आता समाजासाठी काम करू लागली आणि स्वतःचं सुख आणि दुःख ती वहीमध्ये उतरू लागली. अशा प्रकारे ती सर्व काही पुस्तकांमध्ये लिहू लागली आणि आता ती लेखिका झाली. म्हणतात ना, सूर्याच्या तेजाचा प्रकाश काळे ढग जागू शकतात. तशा प्रकारे सुमनमधील सकारात्मक ऊर्जा कोणापासून तरी किती दिवस लपून राहणार? समाजाला समजले की ती एक खूप चांगल्या प्रकारची लेखिका आहे आणि अशा प्रकारे सुमनला पण तिची प्रसिद्धी मिळाली. आज 20 वर्षानंतर उमेश आणि सुमनची गाठ पडली होती आणि त्यांचे जुने कडवे क्षण त्याला आठवू लागले. आज तिला मुख्यमंत्र्यांच्या हातून पुरस्कार भेटणार होता. तिने समाजात खूप सुधारणा घडवून आणल्या होत्या आणि शिवाय घरगुती हिंसाचार, हुंडा यांना बळी पडणाऱ्या महिलांना पण तिने न्याय मिळवून दिला होता. आज सगळ्यांशी आदराने सुमन मराठीमध्ये बोलत होती. आज तिथे उमेश पण आला होता आणि सगळ्यांच्या पाठीमागे हाताची घडी घालून तो मान खाली घालून उभा होता. त्याला कुणीतरी सांगितलं होतं की त्याच्या बायकोला पुरस्कार भेटणार आहे, पण त्याला या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता, म्हणून तो इथे खास पुरस्कार भेटणार आहे का हे बघण्यासाठी तो आला होता. पण एवढ्या गर्दीमध्ये त्याच्या बायकोला सुमनला पाहिलं तेव्हा त्याला त्याच्या डोळ्यावर विश्वासच बसला नव्हता. तो त्याच्या बायकोला खूपच गावंढळ आणि अडाणी समजत होता, पण ती तर ज्ञानाची आणि आपल्या गुणांची खाण होती. सुमनने तिच्या मराठी भाषेत अनेक छान छान पुस्तके लिहिले होते आणि ती एक प्रसिद्ध लेखिका पण झाली होती. त्याचबरोबर ती समाजसेविका पण होती. त्यामुळे तिला समाजात खूप आदर होता. आपल्या बायकोला पुढे येऊन तिला अभिनंदन करावं अशी सुद्धा उमेशमध्ये हिंमत नव्हती. आज एक पत्रकार पुढे आला आणि तो इंग्लिशमध्ये सुमनला प्रश्न विचारू लागला. पण आज देखील सुमनने त्याच नम्रतापूर्वक सुमन त्या पत्रकाराला म्हणाली की, महोदय, कृपया करून तुम्ही तुमचा प्रश्न मला मराठीमध्ये विचारा, कारण मला जास्त इंग्लिश येत नाही. तेव्हा पत्रकार म्हणतो की, सॉरी, मी माझा प्रश्न तुम्हाला मराठीत विचारतो. तो म्हणतो की, मॅडम, तुमच्या मनामध्ये सामाजिक सेवा करण्याचा विचार कसा काय आला? आणि तुम्ही तुमच्या यशाचे श्रेय कोणाला देणार आहात? आणि शिवाय आजकाल सगळेच लहानपणापासून मोठे इंग्लिश माध्यमाला खूप महत्त्व देत आहेत आणि तुम्ही तुमचं पुस्तक मराठीमध्ये लिहिलं आहे, तेव्हा तुम्हाला याची भीती वाटली नाही का की जर यश भेटले नाही तर काय होईल? सुमन तोंडावर प्रेमाने हसू आणत म्हणाली की अजिबात नाही. मला मराठी बोलण्यात आणि लिहिण्यात अजिबात लाज वाटत नाही. आणि अशा प्रकारे आपल्याला माहीत आहे की परिस्थितीशिवाय दुसरा मोठा गुरु कोणालाच नाही आणि कोणताच भेटू शकत नाही. तीच परिस्थिती आपल्याला वाईट काळात पण मजबूत बनवते आणि त्यामुळे मी त्या व्यक्तीचा आभार मानते की त्याने त्याच्या आयुष्यातून आणि त्याच्या घरातून मला मुक्त केलं होतं आणि त्यामुळे माझ्या मनातील स्वाभिमान जागृत झाला आणि ते माझे असे गुरु बनले. त्यामुळे मी एक आत्मविश्वास आणि स्वाभिमानी स्त्री झाली. त्यांच्यामुळेच मी नवीन आयुष्य जगण्यासाठी तयार झाली. त्यांनी मला सामाजिक नात्यापासून स्वतंत्र करून त्यांनी मला बाहेरच्या समाजासाठी त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची संधी दिली आणि याबरोबर मला माझ्या आईवडिलांचा पण भरपूर आशीर्वाद मिळाला आणि ज्या प्रकारे आज मला यश मिळाले आहे त्यामुळे मी त्या व्यक्तीचा पण तुमच्यामार्फत आभार मानते. आणि मी सगळ्या स्त्री आणि पुरुष यांना पण हे सांगू इच्छिते की आपली मराठी भाषा कधीच वाईट असू शकत नाही आणि मराठी भाषा तर आपल्या महाराष्ट्राची शान आहे, तरी प्रत्येकाच्या मनात खोलपर्यंत रुजली पाहिजे. यश मिळवण्यासाठी फक्त आपली जिद्द आणि आपली वृत्ती चांगली पाहिजे. थोड्या वेळाने जेव्हा त्याने सुमनला एकटीला पाहिलं तेव्हा उमेश तिच्याजवळ गेला आणि तो सुमनला म्हणाला की सुमन, आपली मुलगी कशी आहे? आता ती खूप मोठी झाली असेल. सुमन हसत म्हणाली, माझी मुलगी एकदम ठीक आहे. आता ती अभ्यास करता करता सामाजिक कार्य पण माझ्याबरोबर करू लागली आहे. उमेश म्हणाला, सुमन तू असं का बोलत आहेस? ती मुलगी माझी पण आहे. मला माफ कर सुमन, मी तुझी किंमत ओळखू शकलो नाही. तू माझ्या आयुष्यातून गेल्यावर मी माझ्याच ऑफिसमध्ये काम करणाऱ्या एका मुलीबरोबर पुनर्विवाह केला. मला दोन मुले पण आहेत, पण घरात मला कोणीही माझा आदर करत नाही आणि आता घरात माझी काहीसुद्धा ओळख नाही. माझी बायको तर छोट्या छोट्या गोष्टीसाठी माझं करिअर उद्ध्वस्त करण्याची धमकी देत असते आणि माझं करिअर वाचवण्यासाठी मी गुपचूपच सगळं काही बोलणं ऐकत असतो. आपल्या नवऱ्याचं बोलणं शांतपणे ऐकत असणारी सुमन हात जोडून उमेशना म्हणाली, माफ करा सर, परंतु मी तर फक्त असक्षम माणसाची मदत करते. पण तुम्ही तर सक्षम आहात. त्यामुळे मला माफ करा, मी तुमची मदत करू शकत नाही. त्यानंतर तिथे सुमनची मुलगी आली आणि तिच्यासोबत सुमन तिथून निघून गेली. आज उमेश लाजेने खाली मान घालून सगळं काही ऐकत होता. तो आज काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो शांतपणे त्याने तिरस्कार केलेल्या बायकोला जाताना पाहत होता. कारण तो आज मजबूत नव्हता, पण आज खऱ्या अर्थाने सुमन मजबूत बनली होती. मराठी ही केवळ एक भाषा नाही, तर ती महाराष्ट्राचा आत्मा आहे. चला तर मग आपण त्याचा गोडवा आणि सौंदर्य अभिमानाने स्वीकारूया आणि ते पुढे नेऊया. तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.